कुठं जायचं? कुठं कुठं? solapur ला जायचं? बरं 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 चला चला, solapur ला जायचं आता. आदित्यला solapur ला जायचंय. solapur हून काय घ्यायचंय? काय खायचं? pizza. pizza खायचा तुला? pizza काय pizza खायचा. अजून काय करायचं? अजून पिक्चर बघायचा? हो, बरं बरं, चला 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 जाऊ. हां, चला जायचं मग solapur ला जायचं. हां, चला.
आता आम्ही आलेलो आहोत domino's pizza रेस्टॉरंटला. या solapur मध्ये असणाऱ्या रेस्टॉरंटमध्ये pizza खाण्यासाठी आदित्यला मी आणलेला आहे. आदित्यला pizza खूप आवडतो. solapur ला आलं की त्याला अधूनमधून pizza चारावा लागतो आणि pizza खाऊन तो एकदम जाम खुश होतो, त्यामुळे त्याला pizza चारावा लागतो. आता आपण pizza रेस्टॉरंटमध्ये प्रवेश करतोय. अगोदर आपण पिझ्झासाठी ऑर्डर करूया. या ठिकाणी आपण पिझ्झासाठी ऑर्डर केलेली आहे काउंटरला. आपण बघू शकता या ठिकाणी प्रत्येकजण हा pizza खाण्यामध्ये दंग आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या फ्लेवरचे तुम्हाला pizza उपलब्ध आहेत. आपण ऑर्डर केल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला pizza मिळतो आणि या ठिकाणी आपण गरमागरम पिझ्झावर ताव मारू शकतो. या ठिकाणी आपल्याला veg nonveg पिझ्झाही मिळू शकतो. आज नवीन दोन हजार पंचवीस वर्ष सुरू होत असल्यामुळं आणि एक तारीख असल्यामुळं या ठिकाणी pizza खाण्यासाठी भरपूर गर्दी आहे. या ठिकाणी pizza खाण्यासाठी कोण कुटुंबाबरोबर आलेला आहे तर कोण मित्रांबरोबर आलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की pizza खाण्यासाठी जी गर्दी आहे नऊ वर्षानिमित्त पडलेली गर्दी आहे. आमची पिझ्झाची ऑर्डर आलेली आहे. आदित्य पिझ्झाचे बॉक्स उघडून बघतोय, तो जाम खुश आहे. पिझ्झाबरोबर आम्ही pepsi पण मागवलेली आहे. आदित्य पिझ्झाचे बॉक्स उघडून बघतोय. आम्ही आता गरमागरम पिझ्झावर ताव मारणार आहोत. आदित्य बॉक्स खोलतोय. तिन्ही बॉक्स ओपन केलेले आहेत. हे शेजारी pepsi ची बॉटल पण आम्ही मागवलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हे pizza आम्ही मागवलेले आपल्याकडे आलेले आहेत. रोजच्या जेवणापेक्षा वेगळी चव असल्यामुळं pizza खाण्यात आदित्यला जास्त मजा येते. पिझ्झाचा आदित्य आस्वाद घेतोय.
आपण बघू शकता तो अतिशय खुश आहे. आदित्यने pizza खाऊन त्याचं पोट भरले आणि आता तो उरल्या सुरल्या pizzaवर ताव मारतोय. बघू शकता तिन्ही फ्लेवरमधील आदित्यने pizza टेस्ट केलेले आहेत. आमचा pizza खाऊन झालेला आहे. रोज जेवणापेक्षा वेगळी टेस्ट घेण्यासाठी आपण या pizza रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.